नारळी पौर्णिमा विशेष महिनाभर टिकणारी पांढरी शुभ्र आणि खुसखुशीत नारळाची वडी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. रेसिपी अचूक प्रमाणात सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नारळाची वडी बनवण्यासाठी मी हे जे जिन्नस घेतलेले आहेत ते एकाच वाटीने मोजून घेतलेले आहेत. तुम्ही ही कोणतीही घरातली एक वाटी सेट करून त्या वाटीने मोजून घ्या. मी या वाटीने सर्व जिन्नस मोजून घेतलेले आहेत. इथे हा एक मध्यम आकाराचा नारळ घेऊन नारळाच्या पाठीचा काळा भाग काढून नारळाचे बारीक तुकडे करून मिक्सरवर असा बारीक चव करून घेतलेला आहे आणि हा वाटीने मोजून दीड वाटी झालेला आहे. आणि मोजताना थोडासा हलक्या हाताने दाबून हा चव मोजायचा आहे. आणि इथे पाव कप साई सकट दूध घेतलेलं आहे. तुम्ही अर्धी वाटी साई पण घेऊ शकता. आणि इथे एक एक वाटी साखर घेतलेली आहे. हे तीन जिन्नस आपल्या नारळाच्या वडीसाठी महत्त्वाचे आहेत आणि त्याचं प्रमाण पण एकदम परफेक्ट असेल तर वडी पण एकदम परफेक्ट तयार होते. नारळाच्या वडीचं मिश्रण करण्यासाठी आपल्याला जाड तळ असलेलीच कढई घ्यायची आहे. इथे मी जा कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस कमी केलेला आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे कढई गरम झाल्यावर. यात आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे साजूक तूप. तूप विरघळलेलं आहे. यात आता हा नारळाचा चव घालूयात. हा ओल्या नारळाचा चव आपल्याला दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर सतत असा परतून घ्यायचा आहे. नारळाचा चव असा परतून घेतल्यामुळे त्यातला ओलसरपणा कमी होतो आणि वडी जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. नाहीतर लवकरच नारळाच्या वडीला बुरशी वगैरे लागते. हे परतताना आपल्याला सतत परतत राहायचं आहे. आणि पातळ तळाची कढई घेतली तर नारळाचा चव करपू शकतो आणि आपल्याला पांढऱ्या शुभ्र नारळाच्या वड्या करायच्या आहेत आणि याचा आपल्याला अजिबात रंग बदलून द्यायचा नाहीये, फक्त ड्राय होईपर्यंत परतून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटं मी सतत परतून घेतलेला आहे मंद गॅसवर आणि तुम्ही बघू शकता नारळाचा चव असा ड्राय झालेला आहे. गॅस कमीच आहे. यात आपल्याला आता साखर ॲड करायची आहे आणि हे साई सकट घेतलेलं दूध, दूध हे रूम टेम्परेचरवरच घेतलेलं आहे, म्हणजे गरम करून थंड केलेलं आहे. आता साखर आणि दूध घातल्यामुळे करपण्याची शक्यता नसते, खाली लागण्याची शक्यता नसते, त्यामुळे आता गॅस मीडियम किंवा फास्ट ठेवला तरी चालतो.
आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला फास्ट गॅसवरच परतून घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळे साखर पूर्णपणे विरघळते आणि आपल्या नारळाच्या वड्या अजून जास्त पांढऱ्या शुभ्र होण्यास मदत होते. काही वेळा जर दूध नाही घातलं तर साखर थोडीफार तशीच राहते आणि वड्यांमध्ये ती खरखरीत अशी साखर राह राहते कुठेतरी, म्हणून यात दूध घालायचे आपल्याला. तीन ते चार मिनटं मी हे सतत परतून घेतलंय मध्यम गॅसवर आणि साखर विरघळल्यामुळे तुम्ही बघू शकता मिश्रण असं पातळ झालेलं आहे. आता हे असंच आपल्याला मध्यम गॅसवर घट्टसर असा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं, सतत आपल्याला हे परतत राहायचं आहे, मध्ये अजिबात सोडायचं नाही. साखर विरघळल्यापासून सहा ते सात मिनटं झालेले आहेत आणि अजून मीडियम गॅसवर मी असं परतून घेत आहे. मिश्रण आता आपल्याला असं दाटसर होऊ लागले आणि हाताला एकदम असं जड मिश्रण लागायला लागलेलं आहे, पण अजून आपल्याला थोडंसं परतून घ्यावं लागणार आहे. पूर्ण असा कढईपासून वेगळा गोळा होईपर्यंत थोडं एक दोन मिनटं परतून घेऊयात आणि मग आपण चेक करूया वडीसाठी मिश्रण तयार झाले की नाही ते. अजून दोन ते तीन मिनटं मी मन मध्यम गॅसवर हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि हे मिश्रण वडीसाठी तयार आहे का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. गॅस कमी करायचा, नाही तर ते जास्त शिजलं की मग वडीचं मिश्रण तयार झालं असेल तर ते पुढे जाऊन मग जास्त शिजलं जाईल आणि त्यामुळे वडी आपली खुसखुशीत येण्याऐवजी खुटखुटीत होईल. हे मिश्रण थोडंसं मी इथे प्लेटमध्ये घेतलेलं आहे. हे आता आपण थोडंसं थंड करून घेऊयात. तोपर्यंत हे कढईतलं मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. अजून एका पद्धतीने आपण असं चेक करू शकतो. हे मिश्रण एक ठिकाणी असं गोळा करायचं आणि आता हा चमचा जसं आपण पुरण चेक करतो तसं असा चमचा हा उभा राहिला तरीसुद्धा हे मिश्रण तयार झालेलं आहे हे आपल्याला समजतं. हे ऑलमोस्ट तयार झाले. मी गॅस बंद करते. हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण हातावर घेतलं तर ही अशी गोळी तयार होते आणि असं दाबलं तर असं चिकट चिकट लागते. जर ओलसर लागलं तर मिश्रण तुम्ही एक दोन मिनटं अजून मिक्स करून घ्या. हे आपलं मिश्रण चांगलं चिकट झालेलं आहे आणि गोळी व्यवस्थित तयार होते हाताला न चिकटता. इथे तुम्ही बघू शकता. ह्या मिश्रणात आपण आता अर्धा चमचा वेलची पावडर घालूयात आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर घातली नाही तरी पण चालते, तरी पण ही वडी खूप छान लागते. ही वेलची पावडर मिक्स करून आपल्याला पटकन पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. इथे वडी सेट करण्यासाठी मी इथे हा प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर तुम्ही केक टीन घेऊ शकता, नाहीतर ताटावर पण तुम्ही सेट करू शकता. ह्या डब्याला मी इथे तुपाने ग्रीस करून घेते.
याच्यावर तुम्ही बटर पेपर पण लावू शकता. माझ्याकडे आता बटर पेपर नाहीये म्हणून मी डायरेक्ट ह्याच्यावरच सेट करणार आहे. आणि इथे थोडे मी हे पिस्त्याचे काप कट करून घेतलेले आहेत ते घालते. यात आपल्याला हे मिश्रण घालायचे. आता मिश्रण लगेच आपल्याला इथे असं प्रेस करायचं आहे. गरम गरम असतानाच हे आपल्याला पटकन प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे गरम गरम असतानाच आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं हे वडीचं कोमट झालेलं आहे. आता आपण हे ह्या ताटात असं उलटं करून काढून घेऊयात. कोमट असतानाच आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर हे कट होत नाही. अशा प्रकारे आता दुसऱ्या बाजूने पण कट करून घेऊयात. थंड झाले की त्या सेट झाले की एकदा परत कट करता येत नाहीत. आता आपण ह्या वड्या थंड करून घेणार आहोत. नारळाच्या वड्या एक तासाभरात थंड झालेल्या आहेत आणि ह्या मी अशा काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवते एक नारळाची वडी. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि खुसखुशीत आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि आतून अशा रसरशीत अशा झालेल्या आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल.